वनमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सायबर सुरक्षित पालघर या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. जनसंवाद अभियान जिल्ह्यात राबवून एक वेगळा आदर्श निर्माण करणाऱ्या पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचे विशेष कौतुक पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासन हे लोकभिमुख, गतिमान व पारदर्शक पद्धतीने चालावे याकरिता राज्यात 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत विशेष मोहीम हाती घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर पालघर जिल्हा पोलीस दल लोकाभिमुख, गतिमान व्हावे व सामान्य नागरिकांना पोलीस दलामार्फत देण्यात येणाऱ्या सेवा वेळेत तसेच काही सेवा पोलीस ठाण्याला न येताही मिळाव्यात या दृष्टिकोनातून पालघर जिल्हा पोलीस दलाने वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले. सध्याच्या डिजिटल युगात प्रत्येक व्यक्ती मोबाईल फोन, इंटरनेटचा वापर करतोय. सायबर गुन्हेगार नागरिकांना वेगवेगळे आमिष दाखवणारे फोन कॉल करत असतात. काही नागरिक सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकत आहेत. त्यामुळे सायबर गुन्ह्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. पालघर जिल्ह्यातील नागरिक सायबर गुन्ह्यांना बळी पडू नयेत तसेच त्यांच्यामध्ये सायबर साक्षरता निर्माण करण्यासाठी बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर यांच्या संकल्पनेतून जनसंवाद अभियानाअंतर्गत सायबर सुरक्षित पालघर ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथील कार्यक्रमास खासदार हेमंत सवरा, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, जिल्हाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, पोलीस पाटील, पत्रकार, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.